थोर आमुचा वदे वारसा, माती अमुची दख्खनची.
सर्वप्रथम हा पुरस्कार घेण्यासाठी सेवा साधना संस्था चिपळूणची जी आहे, Sevasadhana Pratishthan, केतकी गाव, तालुका चिपळूण, तर यांचं मानपत्र वाचन होणार आहे. त्यासाठी मी आमंत्रित करते मंडळाचे कार्यकारिणी सदस्य राजेंद्र कर्णिक यांना. Sevasadhana Pratishthan ही विज्ञान प्रसाराचं काम कोकणातल्या दुर्गम भागामध्ये वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन करत असते. इतरही अनेक उपक्रम त्यांचे आहेत, तर त्याविषयीची माहिती आपल्याला मानपत्रातून मिळेल आणि शिवाय या ठिकाणी ध्वनिचित्रफीतही आपण पाहणार आहात. राजेंद्र कर्णिक सर.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र कर्णिक, अमर हिंद मंडळाचा सदस्य आहे आणि माझ्यावर जबाबदारी दिली आहे Sevasadhana Pratishthan केतकी चिपळूण यांचं सन्मानपत्र वाचण्याची. मला हे सन्मानपत्र वाचायला दिलं हा पण माझा एक सन्मान समजतो आहे, कारण त्यांचं काम खूपच अस्मरणीय आहे. ग्रामीण तर वाचून दाखवतो आहे. Sevasadhana Pratishthan केतकी चिपळूण. ग्रामीण तसेच शहरी शाळांमध्ये निरनिराळे उपक्रम आयोजित करून गटचर्चा, प्रश्नोत्तरे, परीक्षा या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण करण्याचे महत्त्वपूर्ण काम आपण गेली 12 वर्षे करीत आहात. विज्ञान, भूगोल, इतिहास, पर्यावरण कार्यशाळांमधून विषयांचे परस्पर संबंध उलगडून दाखवताना अरण्य निवासी शिबिरांमधून पक्षी निरीक्षण, जंगल वाचन, सौर ऊर्जेचा वापर, हस्तकला, आकाशदर्शन हे विषय मुलांना शिकवित आहात. आपल्या शैक्षणिक योजनांचा आजपर्यंत 6000हून अधिक विद्यार्थ्यांनी लाभ घेतला आहे. आपले शैक्षणिक क्षेत्रातील हे काम निश्चितच कौतुकास्पद आहे. भविष्यात आपणास फिरती प्रयोगशाळा, विज्ञान शिक्षक प्रशिक्षण, विज्ञान प्रयोगासाठी आवश्यक साहित्य शाळांना उपलब्ध करून देण्याचा आपल्या ध्येयाची पूर्ती व्हावी आणि सशक्त शैक्षणिक पिढी तयार व्हावी असे आम्हाला मनापासून वाटते. आपल्या शैक्षणिक कार्याच्या सन्मानप्रित्यर्थ आज शनिवार दिनांक 19 April 2025 रोजी अमर हिंद मंडळाचा 2024-25 या वर्षासाठी अमर ऊर्जा पुरस्कार आपणास सन्मानपूर्वक प्रदान करीत आहोत. आपली शैक्षणिक क्षेत्रातील सेवाभावी कारकीर्द दिवसेंदिवस द्विगुणित होत जावी ही सदिच्छा.
पुरस्काराचं स्वरूप आहे स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि 1 लाखाचा पुरस्कार आपण प्रत्येक संस्थेला देणार आहोत. तर मी संस्थेचे प्रतिनिधी विनीत वाघे यांना आमंत्रित करते. हे संस्थापक आहेत Sevasadhana Pratishthan, केतकी गाव, तालुका चिपळूण यांचे. तसंच मंडळाचे विश्वस्त दीपक पडते सर, अध्यक्ष भास्कर सावंत सर यांनाही इथे येण्याची विनंती करते आणि निलेश सावंत यांनीही कृपया मंचावर यावं.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
संस्थापक विनीत वाघे आणि त्यांची संपूर्ण कार्यकर्त्यांची टीम इथे आज उपस्थित आहे, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. त्यांना स्मृतिचिन्ह प्रदान करण्याची विनंती मी विश्वस्त दीपक पडते सर यांना करते.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तसंच मानपत्र देण्याची विनंती मी अध्यक्ष भास्कर सावंत यांना करते. इथे हे सांगायला आनंद होतोय की अमर हिंद मंडळाच्या सदस्यांनी या संस्थेला प्रत्यक्ष भेट देऊन आत्ता आपण जे पडद्यावर काम पाहतोय ते पाहिलं आहे आणि त्यानंतरच पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. निलेश सावंत यांना विनंती करते की त्यांनी 1 लाखाच्या पुरस्काराचा चेक विनीत वाघे, संस्थापक, Sevasadhana Pratishthan, केतकी गाव, तालुका चिपळूण यांना प्रदान करावा.
होतयांचा सारथी.
सर्वांना मनापासून धन्यवाद. गावागावातल्या मुलांमध्ये विज्ञान विषयक प्रचार प्रसार करणं हे फार मोठं काम आहे जे या संस्थेमार्फत होतं आहे. आणि खरंच आत्ता ही मुलं आम्ही ज्या उत्साहाने पाहिलं या ठिकाणी सहभागी होत आहेत आपल्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये, ते पाहून खूप आनंद होतोय आणि अंधश्रद्धा दूर होऊन मुलांमध्ये विज्ञानाची जाणीव जागृती निर्माण व्हावी यासाठी आपण करत असलेल्या या कार्याचं खूप मनापासून कौतुक करते. मी संस्थापक विनीत वाघे यांना विनंती करते की आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
सर्व उपस्थितांना प्रणाम.
आजचा हा क्षण आमच्या सर्वांसाठी अत्यंत समाधानाचा क्षण आहे. मी आनंदाचा हा शब्द वापरत नाही, कारण आजूबाजूला दिसणाऱ्या काही गोष्टी आपल्याला अस्वस्थ करत असतात, त्यातून अशा कार्याचा जन्म होतो आणि अशा वेळी अशा कामासाठी पुरस्कार मिळाल्यावर त्याला आनंद म्हणता येणार नाही, पण समाधान नक्कीच असतं की आपल्या कामाची कुठेतरी दखल घेतली जाते आहे, समाजाला कुठेतरी आपलं काम आवडतं आहे, याचं एक समाधान असतं. तर साधारण 10-12 वर्ष आमचं हे काम चालू आहे आणि ह्याच्यात आम्हाला मिळणारा हा पहिलाच पुरस्कार आहे आणि हा पहिला पुरस्कार अमर हिंद मंडळासारख्या जवळजवळ 75 वर्ष ज्यांचं अखंडित काम चालू आहे अशा संस्थेकडून मिळतो आहे. त्याचा आम्हाला खूप ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीने अमर हिंद मंडळाला आश्वस्त करतो की तुम्ही दिलेली ही ऊर्जा आमचे कार्य अधिक सखोल, अधिक व्यापक करायला मदत करेल. नव्या उत्साहाने, नव्या ताकदीने हे काम अधिक वेग घेईल. तर पुन्हा एकदा अमर हिंद मंडळाच्या ह्या उपक्रमाचे खूप आभार, धन्यवाद.
सेवा साधना प्रतिष्ठानचा या ठिकाणी बाहेर स्टॉल ठेवलेला आहे. म्हणजे शालेय शिक्षण तर या मुलांना दिलं जातंच, त्या व्यतिरिक्त त्यांना कार्यशिक्षण हे सुद्धा दिलं जातं. आणि इथे आपण पाहिलं असेल की नारळाच्या करवंटीपासून वेगवेगळ्या वस्तू तयार करून मुलांनी इथे विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत संस्थेतर्फे. तर त्याही आपल्याला जमत असेल त्याप्रमाणे आपण खरेदी करू शकतो आणि संस्थेच्या कार्याला हातभार लावू शकतो. पुन्हा एकदा सेवा साधना प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करते. नमस्कार.